सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे सुधीर खरटमल आणि प्रमोद गायकवाड हे इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शहरातील सर्व ज्येष्ठ नेते व प्रदेश पदाधिकारी यांच्या समवेत शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी बैठक संपन्न झाली. या बैठकीत सोलापूर शहरातून लोकसभा मतदारसंघाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडे मागणी करून सुधीर खरटमल व प्रमोद गायकवाड यांचे नाव पाठवण्याचा ठराव करण्यात आला असून पक्षश्रेष्ठींकडे हे दोन्ही नावे पाठवण्यात येणार असून याबाबत अंतिम निर्णय पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार हे घेतील आणि जो अंतिम निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल, असे यू एन बेरिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
सुधीर खरटमल साहेबांनी आपलं हे केलेलं आहे आणि प्रमोद दादांनी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. त्यामुळे ते जर भाजपमध्ये गेले तर आमच्याकडे उमेदवार आहेत. कायम आहे, दोघांनी प्रशा पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली आहे, तसं त्यांनी सांगितलेलं आहे. पक्ष नेतृत्व त्याच्यामध्ये काय विचार करून निर्णय घेणार आहे, मला वाटतं ते जे काही विचार होईल तिथं पक्ष पातळीवर होईल आणि जो निर्णय महाआघाडीचा होईल तो निर्णय आमच्या आमच्या सर्वांना मान्य राहील. पवारसाहेब जो निर्णय देतील, पवारसाहेब जो आदेश देतील तो आम्ही मान्य करणार.